उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत आहेत माझ्यासोबत. सावंत साहेब, निवडणूक आयोग आयोगामध्ये तुम्ही जाऊन बसले होते, सेल्फी बघितला अरविंद सावंतांचा तुमचा, नेमकं झालं काय? सेल्फी काढून तुम्ही पाठ
नाही, आम्ही सेल्फी असं त्यांनी मित्रांनी सांगितलं का कुठे बसला सेल्फी दे, त्याला पाठवून त्यांनी दुनियाभरच्या लोकांना पाठवून दिला. आता काय प्रश्न असा आहे की आम्ही बसलो होतो, त्यांची बैठक होतीच, ती आम्हाला माहिती होती, गेल्या गेल्या कळलं आम्हाला. आम्हाला एकाच गोष्टीचं थोडं म्हणजे वाईट वाटलेलं की अरे माननीय अनिल देसाई आठ वेळा तुमच्या सेक्रेटरीला फोन करतायत आणि ती अपॉइंटमेंटसाठीच फोन करतोय, ते तुम्ही वेळ देत नाही. मग आम्ही आलो, खासदारांना तुम्ही अलाउड नाही करणार का? आलो, बसलो. मग ते म्हणाले मी एकटाच आहे, दोन्ही आयुक्त पाहिजेत आणि तुमचं निवेदन मी उद्या वेळ देतो तुम्हाला, उद्या वेळ द्या. आता त्याच्यामध्ये बऱ्याच बारीक सारीक बारीक सारीक मध्ये गोष्टी होत राहिल्या, आता द्या, मग फोटो नको, मग फोटो काढा, काय काय असं चालूच राहिलं ते. पण शेवटी त्यांनी कबूल केलं की मी उद्या तुम्हाला वेळ देतो. मग जी गोष्ट सकारात्मक घडली त्याच्यावर चिडचिड करण्याची गरज नाहीये, उद्या वेळ देतील तेव्हा बोलतो. आणि आज आणखीन महत्वाचं आहे, महत्वाचं काय, त्यांची वेळ देण्याच्या आपली महापालिकेच्या आणि राज्यांच्या ज्या निवडणुका जिल्हा परिषद होणार आहेत त्याच्या त्याच्या पार्श्वभूमीवर आपली मतदार यादी स्वच्छ आणि निर्दोष असली पाहिजे. ती निर्दोष असावी ही मागणी सर्व विरोधी पक्ष करत होते. आत्ता गेल्या दोन दिवसात भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार मंत्र्यांसहित म्हणायला लागलेले आहेत. मग आता आम्ही वेगळं काय म्हणतो, त्यांनी येऊन त्यांना सांगावं.
नाही, पण त्यांचं म्हणणं असं आहे की ते मग उल्लेख करतात मालेगावमध्ये मुस्लिम मतदारांनी चकित दुबार झाले अनेक ठिकाणी, त्यांच्याकडनं खास
तुम्ही आहे ना, तुम्हाला तर मी काहीतरी मला चिडून बोलावं लागेल बरं का. तुम्ही देशात आहे ना, एक मिनिट, जातीवादी विचार पेरू नका बरं. तो मतदार आहे की नाही? हा बोगस मग ते मुसलमान कशाला? एक मिनिट, त्यांचा त्यांची अकला गुडघ्यातच आहेत ना.
त्यांच्याकडनं ते बोललं गेलं,
त्यांनी देशाचं वाटोळं करायचं ठरवलंय, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून देशाचं वाटोळं करायचं ठरवलेलं, लक्षात ठेवा. आमची मागणी काय म्हणालो आम्ही, बोगस मतदार. मग आम्ही असं म्हणालो का मुसलमानांना सोडा? नाही ना. का हिंदूंना सोडा म्हणालो? म्हणत नाही ना.
सगळे बोगस काढा असं तुमचं म्हणणं
बोगस जे असतील ते कोणी असू द्या. सर्व पक्षांनी कुठे जातीचा धर्माचा उल्लेख केला का हो? भारतीय जनता पार्टीच का धर्माचा उल्लेख करते?
नाही. नाही उद्धव
ऐका, हा प्रश्न त्यांना विचारा तुम्ही, त्यांना विचारला पाहिजे तुम्ही प्रश्न.
निश्चित निश्चित
मतदार हा मतदार आहे देशाचा. तुम्हाला माहिती आहे का त्याच्यामध्ये काय काय प्रथा, सुलभ शौचालय आणि जेव्हा रस्त्यावरच्या फुटपाथवरच्या माणसाला मतदान करण्याचा अधिकार आहे, माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे का?
ते याद्या ते ते सगळे मुद्दे Raj ठाकरेंनी चार पाच दिवसापूर्वी दाखवले होते.
त्याला अधिकार आहे पण माहिती आहे का? पण तो नागरिक आहे ना देशाचा, त्याला अधिकार आहे. पण बोगस असेल तर कुठल्याही जात पात धर्म पंथ नका बघू, बोगस म्हणजे बोगस काढला पाहिजे.
उद्याच्याला शिष्टमंडळामध्ये साधारणतः कोण कोण असणार आहे?
आता आम्ही दोघं तर आलो आहेत दिल्लीत, अजून दोन जण येतील त्यांना घेऊन जा.
नाही, पण महा मनसेचा शिष्टमंडळामध्ये समावेश असेल का?
माणसं तिकडे जाणार, राज्याकडे जाणार आहे.
म्हणजे दिल्लीत मनसे येणार नाही असं म्हणायचं,
म्हणजे तुमचं काय विचित्र प्रश्न आहे तो. अहो आम्ही वाटप केलंय कामाचं, काही लोक तिथे जातील, काही लोक इथे येतील. तिथे आम्ही म्हणजे प्रश्नच येत नाही ना. दिल्लीत खासदार असतात, सर्व पक्षाच्या खासदारांनी जावं.
उद्या न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे आयोगाकडून?
हा न्याय कशाला पाहिजे?
न्याय मिळेल म्हणजे
न्याय मिळतो का? मांडणं तर गेलं पाहिजे. आम्हाला कुठे जायचं पुढं असेल तर आम्ही निदान त्यांच्यावर निवेदन दिलं होतं, हे तर उद्या त्यांच्या नजरेस आणलं होतं, हे तर मग कळू द्या. त्यांच्या नजरेत त्या कारवाई करणं त्यांच्या हातात आहे. आम्ही त्यांना दिलं की हे हे हा सूर्य हा जयद्रथ, आता ठरवा काय करायचं ते.
हे खासदार अरविंद सावंत होते, त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की उद्या आमच्या शिष्टमंडळाला भेटीची वेळ जी आहे ती निवडणूक आयोगाकडनं दिली गेलेली आहे. उद्या मुख्य निवडणूक आयोगांसह इतर देखील आयुक्त जे आहेत ते भेटी वेळी असणार आहेत आणि त्यावेळी आमचं जे म्हणणं आहे आम्ही त्यांच्यासमोर मांडू, अशा पद्धतीची देखील प्रतिक्रिया खासदार अरविंद सावंत यांनी टीव्ही नाईन मराठीशी बोलताना व्यक्त केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. Cameraman Rakesh Pramod Jagtap, T V nine Marathi, Navi Delhi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी, एकमेव.